कमले, तू असे मादर धंदे करू नको ना. मी गिराईक आणलं तो काय सांगितलं त्या गिरायकला? मला एच I V आहे, टीबी आहे, कॅन्सर आहे, असे रोग सांगितले तो. तू असे मादर धंदे करू नको कमले. खाण्याची तो टीबी सांगितलं गिरायका, टीबी सांगितला. हा, का असे मादर धंदे खरं करते तो? मग परमनंट गिरायक होतं ते. हा, परमनंट गिरायक होतं ते. तो त्याला काढून दिला, हाकलून दिला त्याला. हा, टीबी सांगतं, कॅन्सर सांगतं का? हा, असे मादर धंदे करू नको तू. सांग बरं, मी कोणते गिरायक थांबले मी सांग ना. हा, कोण इथं खाय प्यायचे वांदे आहे सगळे. आता कोणते गिरायक थांबले सांग, सांग ना. आता कोणते गिरायक थांबलो? अरे तो म्हणणं सांग ना, काय तर तो म्हणणं सांग ना. बायको कमाई मी कमी करेन तो खायची. हा टाकल्या, लय भारी आहे रे तू, लय भारी आहे. हा, माझ्या कमीवर तू जगशील का? माझ्या कमाईवर? हा, तो हे अवकात नाही कमवायची तर मग बायको कशाला केली रे तो? बायको कशाला केली? हा, तो हे अवकात नाही ना कमवायची, मग बायको खायला, बायकोला खाऊ घालायची अवकात नाही त्यावाले, तुम्हाला बायको कशाला केली तो? सर खातो का तू? हा, मी धंदा करू, लोक उरावर घेऊ आणि तू माझ्या भरोश्यावर खातो का? मला लाज वाटते का तुला? कमावणं मग तू आणि मला खाऊ घाल. हा, बायकोच्या भरोश्यावर खातो तू, बायकोच्या कमीवर जगतो का? हा, मी धंदा करू आणि तू जगू. हा, मग नाही का कमवाय दोन पैसे कमायची? हा, मी कमवायची आणि तुला खाऊ घालायचं का? टाकले त्यात तुला जसा रात्री जोर येतो ना तसं तिकडे खा- काम धंदा कर ना, हात पाय हलून नसेल. हा, माझ्या जीवावर काय खातो तू? कमवून खाऊ घाल ना मला, मी मस्त रात्री जाईन तुला, तू इकडे ते सेवा दर्शील. पण तू तू इकडे कमी ना, माझ्या कमीवर काय खातो? मला तू कोठ्यावर समजलं का? कोठ्यावर बसतो मला तू टाकले. आता आले ना तू माझ्या भरसावर खातो का तू? मी मिले तू काय खाशील सांग ना, काय खाशील टाकलं तू? हा, माझ्या भरसावर खातो का तू? हा हा मला धंद्यावर बसवतो तू. मग तू जाईन सांग टाकल्या भरसावर खातो. मग काय मी नसले तुका लावडा खाशील का माझ्या तू? हा, लावडा खाशील का तू? शिल्लक बोलू शिल्लक बोलू नको तू. तू मला गिऱ्हाईक वापस पाठवलं तो, परमनंट गिऱ्हाईक मग वापस पाठवलं तो. हा, गिऱ्हाईक तोडलं तो. हा हा शिल्लक वाहनाची हानी सणा गिऱ्हाईक त्याला काय सांगतो? टीबी कॅन्सर सांगितलं काय जोरापासून काय. हा, शिल्लक वाहनाची हानी सणा गिऱ्हाईक बेकून बेकून देते का टीबी हे नामोक आहे ढमोक आहे असं सांगते का तू? हा हा तो लय बै लय शाने रे तू. हा, लय बैकल करून तू बैकल तुला तुला दाखवतो तसं मी आता त्या कंबाडात लाता आणल्या ना तर तू समजून. हा, दोनशे रुपये रोज का काय आहे? हा, अरे एका दिवसाचे पंधरा हजार रुपये राहिला. हा, दोनशे रुपये रोजानं बाय भेटत नाही होते. दिवसभर काम करायला इथं पाच मिनिटात पंधरा हजार रुपये राहिला. हा, फुका फकाची राहिला ना. हा, तू लय लय मोठा मर्द आहे ना. हा, बाईच्या जीवावर खाऊन राहिला ना तू, लय मोठ्याने मर्द आहे ना तू. हा, असा आहे ना तू. हा, टाकल्या वानाचा वानाचा मला म्हणतो कमव आणि तू बसून खातो. तू लाज वाटवते काही? बाईच्या जीवावर खाणार रांडवा आहे का तू? हा, छिनाल आहे का तू? छिनाल भर पाण्यात मर. मला म्हणते तू धंदा कर आणि माझ्या जीवावर खातो तू. हा हा रांडवा आहे का तू? हा हा बायल्या का तू? बायल्या बायका जीवावर खाणारा लाज वाटते की जनाची मानाची? तुला किती खेप सांगितलं मी, मी हा धंदा करणार नाही म्हणून. हा, तू सांगितलं किती वेळ? हा, किती वेळ सांगितलं मी त्या माणसासमोर जात नाही, मला ते धंदा येत नाही. तो तरी तेच माया लावतो तुम्हाला मायाभोवती. हा, मी मग तुला ना तो गिराईक आहे ना असं पिटवत लावणार आहे ना. एकदा जाय ना मस्त लाडी गोडी लावतो. हा, मग एकदा जाय ना, दोन जाय ना, आपण जाणार नाही त्या लोकांपुढं. हा, आपण नाही बिलकुल जाणार नाही आपण. हा, असे धंदे करणार नाही कधी मी. आता मी असं सांगेन लोकायला की मला टीबी कॅन्सर आहे, हा एच I V सांगेन ना मी आता. हा, असं सांग, असंच पिटवलं लावून तर मी आता थांबतो. मी आता तुला हे दोन गिराईक गेले, पण आता पुढे आता दवाखान्यात नेतो तुला, आता असा टेस्ट करून आणतो ना. हा, टेस्ट करून आणतो ना. तसं सांगितलं त्याला मी तर डायरेक्ट तो कागद जोडतो तुम्हाला रिपोर्ट नेल रिपोर्टचा आणि मग त्याला ते दाखवतो ना. तो चबरी ना मग त्याला ते नील नील निगेटिव्ह इथून सांगतो मी. तू चाटा मारतो लोकांना, चाटा मारतो. अरे तसे कागद तर कोणी बनवून आणतं ना रे, कोणी बनवून आणतं? पण लोक त्या कागदावर भरोसा ठेवणार नाही, बाहेर भरोसा ठेवणार लोक. मी असं पटून नाही त्या लोकांना की ते असे पडीत लागले म्हणून सांगतो मी. हा, सांगतो ना.
कोण भरोसा ठेवते सांग ना, कोण भरोसा ठेवते? ते लोक माझ्याजवळ आले, मी आहे ना सांगायला. हा पेट्रोल लावायला आहे ना, पेट्रोल लावते मी पण कसं, पण माझं म्हणणं ऐकते ना ते. मी शांतपणे केला. मी आता त्या लोकांना सांगते ना गिरायकाला की जाता बरोबर यायची हिच्या तोंडात बोळा कोंबायचा आणि मग हिच्यावर कार्यक्रम सुरू करायला सांगते ना मी त्या लोकांना गिरायकाला आता. हा बडबड जास्ती करते. हा तिथे गेल्या गेल्या तोंडात बोळा कोंबायचा आणि मग हिच्यावर गेम करायचा असं सांगते ना मी तिला लोक गिरायकाला आता. हा तुला तो गेम करायला काय लागतं मला? हा कमले असं सांगते ना मी. मला का सोपी समजू राहिली का तू? सोपी समजू राहिली का? हा तो गेम करायला काय लागतं मला? हा एका मिनिटात तो गेम करेन. गेम पलटी करते का तू? हा मी तो गेम नाही पलटी केला, मला बी कमली म्हणतात मग. हा तो गेम नाही पलटी केला पाहिजे मग. हा जिंदगी में अशीच गेली ना. हा मला अनुभव आहे ना, पक्का अनुभव आहे ना. हा तू तर काहीच नाही, कुठाचाच नाही तू, पक्का अनुभव आहे मला. हँडल करायला समजत नाही का मला? कसं सगळं हँडल करायला समजतं, पण मला तू हे करतो. हा मला हँडल करता तू सगळं. समोर आले म्हणून चांगलं राहा असं म्हणते, पण तुला हँडल करता येतं मला. चांगला राहायच्या लायकीचा नाही तू. तू तू लय गदा आहे तू. हा टाकले मांजर खोण्याच्या म्हणजे धंदा कर म्हणते मला तू. तू तू मी तुला का कमी का कमी दिसू राहिली का? कमी दिसू राहिली तू मला म्हणतो धंदा कर तू. हा सायचा नाही ना. हा थंडी नाही केली पाणी. हा तो असा का गेम बसतो मी पाय का तू तुला नाही थंड केली पाय मग. याला बी म्हणतात मग. हा हा टाकल्या म्हणतात मला टाकल्या. तुला दाखवतो माझा गेम कसा येतो. मला इथं बोलून दाखवला पुरत नाही रे. तुला माझं होतं पण मी आता बरोबर तो गेम बसवतो ना. काय थंड करशील? मी अच्छे अच्छे थंड केले ना आता, त्यासारखे असे लय पाहिले ना मी. हा तू काय थंड करतो? मी तुला थंड करते ना. हा पाय तुला थंड करते की नाही मी. राहिले म्हणून काय करून नाही राहिले नाही तर मी अजून तुला दाखवलं त्याने कमलीचा रंग कसा येतो. तर किती गली मी खसखस सांगा. हा तू काहीच नाही ना भाई, काहीच नाही ना. हा मी लय ठिकाणी पाणी पिले मग. हा कमी जास्त काय काय टाइम लागतो कमी जास्त करायला? हा तू म्हणून राहिला असं तसं. हा हा तू कमी समजू नका. हा तू आता आले आले गिरे घ्यायच्या आणि पाय मग असे दाखवतो की माझ्या कमले झटका मग तो सांगते माझ्या. हा जर का या घरात दिसलं कोणी मग पाय तू. हा बिमारी तुला तुला खरंच बिमारी होईल आणि चटकन मरशील तू. तू टीबी होईल, कॅन्सर मरशील तू. हा कमले तुला मरशील, चटकन मरशील तू. हा चाटा मारशील तू बिमारीच्या. शंभर टक्के बिमारी असेल ना तू सतरा घरे फिरून येईल कमले, सतरा घर. हा सतरा घरे फिरून ये ना, पण तू न तुला केलं नाही का मला? केलं नाही का? मग तुला बी टीबी झाली ना, कॅन्सर आहे तुला. हा तुला बी आहे ना एच I V, तुला एच I V होईल ना तुला माझ्यामुळं. ए माझी बिमारी तुला बी लागेल ना. हा तेच काय रे, तुला बी लागेल ना माझी बिमारी. तुझ्यासोबत बोलून काही उपयोग नाही ना, तुझ्यासोबत पाच टोन करून काही उपयोग नाही ना. हा हा तुला तुला ना चला चल. हा जातो मी आता. बाबा दवाखान्यात जाऊन टेस्ट करून ही बा- बारा ठिकाणी आलेली कोणी कोणी ती चला टेस्ट करून घेतो बाबा. हा काय खरं बाबा टेस्ट करून घेतो आता. असा पेट्रोलला टाकल्या. हा तो गिराईक बी असंच पेट्रोल मी. हा कमली म्हणते मला कमली. हा तू लय शान आहे ना तू. हा माया जीवार खातो तू, माया धंदा माया धंदा बसला मला तू. हा माया जीवार खातो. एक गिराईक नाही पळेल ते आलं तर काय कमली नागून बदलू तू मायाला. हा रोज एक बिमारी वेगवेगळी सांगते ना मी. हा शांता शांत व कुठं आहे तू? ये इकडं. हो कहून ओरडून राहिले तुम्ही? काय म्हणता काय सांगा ना. आले ना मी आता, सांगा ना काय तर. हा, एक गोष्ट सांगणार ना. हा तो झाबऱ्या म्हणे मला बोलता बोलता. हा देता का तुमची पोरगी मला? हा असं म्हणे झाबऱ्या मला. हे मग त्या डांगऱ्यामुळे मग लग्न नाही झालं. हा तुमचं कीर्तन चालू केलं. हा.
वा, बोलता बोलता मी म्हणले हो हो मी पोरगी देते मी त्याला. त्याचा माझी पोरगी त्याला, माझी पोरगी लय गुणाची बापा. आता तो तसा विषय नाही ना, पोरगा लय गुणाचा आहे, पोरगा लय चांगला आहे तो. हा, कसं आहे ते परिस्थितीने खायला तो. हा, मग पोरगा लय गुणाचा आहे तो, त्याला थोडीफार मदत केली ना तर वर जाते तो. हा, म्हणाला लय चांगला आहे तो, आपल्या द्यायला पुरती पोरगी त्याला. हा, लग्न चांगला असन, पण त्याच्या पुढे मागे पुढे नाही ना, काही घर नाही ना. पण त्याचा आबा पाहा ना, ह्या वयात त्याच्या आबाने लग्न केलं ना. हा, बायको केली, बायको लेकरून फायदा केला ह्या वयात त्याच्या आबाना. त्याला काही इज्जत आहे का? आपली पोरगी दिली तर आपली आपली बी इज्जत कमी होईल ना. विचार करू नको म्हणा. हो, मस्त आपण आपल्या पोरीला चांगलं मोठं चांगलं स्थळ पाहू. हा, असे इज्जतदार घरात द्यायला पाहिजे पोरगी, असे बेइज्जत घरात घरात द्यायची का? त्याच्या आबानं तर म्हातारपणात लग्न केलं, लेकरू फायदा केलं, काय इज्जत आहे त्याला? शांता तसं नाही, आपला झाबरू इमानदार आहे, इज्जतदार आहे तो. हा, एक फोन लावला तर झाबरू असा पळत येतो आपल्याकडे कामाला, पळत येतो. झाबरू असा चांगला, असं कोणतेही काम करतो ना तो. हा, असा मनाला चांगला जावई आपल्याला कुठं भेटणार नाही शांता. इमानदार आहे. हा, बैमान बैमानी करीत नाही कधी. हा, बोलायला चांगला आहे तो, फक्त पैशानं कमी येतो. पण काय करता? हा, असं काही एखादा धंदा गिंदा केला तर कोणीही वर जातो, कोणीही पैसे कमवते शांता. एवढं आपल्याला एवढं त्याला मदत करून. हा, पोरगा लय हुशार आहे तो, गुणी येतो. हा, कोणत्या धंदा केला तर लय पुढे जाईल पोरगा. हा, तुमचं म्हणणं खरं आहे, सगळं जग काही इमानदारी चालत नाही ना, काही मागं पुढं पाहिजे ना काही. असं इमानदारीने काय होतं का? भाकरी खाता का इमानदारी? असं काही थोडंफार कमी जास्त आपली पोरगी कोणाकडे पाहिजे सांगा ना, कोणाकडे पाहिजे? काही ते जास्त ठेवावं लागेल लक्षात. असं काय धरताना जर कोणाला देऊन टाकतं पोरगी, काही तरी चांगलं पाहावं लागेल ना आपल्या पोरीसाठी. घरंदाज पोरगा एखादा चांगला पैशावाला. हा, मला माहिती आहे ना, पोरगा लय हुशार आहे तो, लय हुशार आहे, कर्तबगार पोरगा आहे ना तो. हा, इज्जतदार आहे पुन्हा. म्हणून म्हणतो बाबा त्याला द्यावा असं वाटतं बाबा. त्याला कबूल करून घेऊ ना, त्याला सहा महिन्यात एखादी नोकरी नाहीतर एखादा चांगला धंद्याचा जम बसू, असं आपण त्याच्याकडून कबूल करून घेऊ ना. हा, पाच सहा महिन्यामध्ये आणखी करावं लागेल, नाही तुला नुसतं वावरण घर असं करावं लागेल, तो काहीतरी धंदा पाणी करावं लागेल एखादा मोठा लट, असं जर कबूल करू आपण. तुम्ही काय म्हणता बाबा, अहो तो शिकेल नाही काही आणि नोकरी काय करणार आहे तो? सांगा ना, काय नोकरी करणार आहे तो? आता काय शिकेल पाहिजे नोकरी करायसाठी? तो तर अनपढ आहे. पोरगी किती शिकेल आहे सांगा ना तुम्ही, काही जमतं काही काकडं जमतं का? तर काही बोलू राहिले बाबा, अनपढ पोराला देता का आपली पोरगी? आपली पोरगी किती शिकेल आहे? बरेचसे लोक असे शिकेल नाही. हा, मग त्याची प्रगती झाली नाही का? हा, हा, मोठे मोठे धंदे करायला लोक लोक काही शिकेल नसते. हा, फक्त ते डोक्याला हे करतात. हा, काय काय शिकेल, काय शिकेल काय उपयोग नसतो. चांगला धंदा करणारा पोरगा असला तर काहीच अडचण नाही आपल्याला पोरगी द्यायला. हा, पोरगा चांगला धंदा करणारा हुन्नेरी पोरगा आहे. हा जाबरू, हो, तुम्हाला काय माहिती, अनपढ लोकही चांगले चांगले असतात. हा, शिकेल काही खरं नसतं, काय केलं काय शिकेलचं. हा, दारखाड पेत राहते शिकेल लोक, पण अनपढ लोक लय चांगले हुशार असतात, चांगले मोठे मोठे धंदे करतात. आपल्या शिकेल नाही पण तो हा चांगला आहे तो. हा, आपल्या पोरीला तो सुखात वागेल, सुखात सुखात सांगतो, आपल्या पोरीला दर्साकही त्रास देणार नाही, एवढा माझ्या झाबऱ्यावर विश्वास बा. हो बरं, तुम्ही एवढं म्हणता तर मग एव- एवढं लवकर काही डिसिजन घेऊ नका. त्याला आता सहा महिन्याची अं, हे द्या, मोहलत द्या त्याला. सहा महिन्यामध्ये काहीतरी धंदा पाणी कर म्हणा मोठा लट, आणि काही कमवून दाखव म्हणा, तेव्हा तुला आम्ही तुम्ही पोरगी देतो आमच्यावाली. त्याला काय व्यवसाय करते त्याच्यावर पाहू आपण पुढे काय करावं लागतं, तर द्यायचं की नाही ते ठरवू मग. शांता तू म्हणती तसं मी त्याच्याकडून असं कबूल करून घेतो, सहा महिन्यात तुला असं करावं लागेल, तसं करावं लागेल, एखादा धंदा तर चांगला करून प्रगती करावं लागेल, असं मी त्या झाबऱ्याकडून कबूल करून घेतो. हा, बरं झालं मला सहा महिने आत टाकायला लावली. मी येतो, येऊ का मग शांत मग आता मी त्याला पोरं सांगतो बरोबर. हा, सहा महिने तुला काहीतरी प्रगती करून दाखवावं लागेल. हा, मग तुला विचार करू म्हणून असं सांगतो त्याला. हा, येऊ मग मी आता.
काय बोला त्याला हा या तुम्ही भेटून त्याच्या आपल्या या बा- माणसाच्या मनात बसला काय कोणते आपले हा काय कमी तन कमी आपले हा असं इकडे टवळ खेळणार पोरगं, अनपड पोरगं आहेत ते. माणसाच्या डोक्यात काय घोळ घुसलं काय माहित शिकेल नाही फिकेल तो हा काय घोळ घुसलं काय माहित बाबा या माणसाच्या डोक्यात. पोरगी किती शिकेल बाबा हा हा, आपलं आपली पोरगी किती शिकेल बाबा हे जरा सगळं विचार करत नाही बाबा ते. मला सुचलं ते सहा महिने वेळ द्यायचं हा सहा महिने काहीतरी खोल निघून तर द्यायचं डोक्यातलं. हा ना बाई मग पोरगी किती शिकेल ते अनपड पोरगं आहे जाबऱ्या डोक्यात घालून तसंच वागतो माणूस येतो. जर हा विचार काही करायला पडत नाही. चला. दे रे मला गोंड्याजवळ, मला लय घ्या वाटतं गोंड्याला, लय लाड करा वाटतं गोंड्याचे. हा, दे रे दे रे दे, दे, दे रे माझ्या गोंड्याला.
हा काकी तसला गोंड्या तर मला लय चांगलं वाटतं ना. हा करे गोंड्या तुला चांगलं वाटतं ना पप्पाजवळ खूप चांगलं वाटतं ना तुला पप्पाजवळ गोंड्या लय चांगलं वाटतं ना गोंड्या. हा पप्पा चांगला आहे की नाही पप्पा चांगला आहे की नाही. हा गोंड्या मा गोंड्या हा मा बाळ गोंड्या बाळा गोंडू.
काय चांगलं वाटतं गोंड्याले तो सगळा बिडे पेतो खक खक करतो वास येतो आता पण आता काय काय करावं आता काय समजत नाही ना. करतो लेकरं तोंडावर बस झाल्यावर गोंड्याला झाला एखादी बिमारी फिमारी तर मग काय करशील सांग ना. कोण सांगणार भाऊ याच्या तोंडाचा वास आला तर रडते पोरगं. कसं हे घे घे घेतच आता हे काय काम आता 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 काय होईल तो हे त्या गोष्टीत असल्याचा पोरगा राहते ना पोरगं. पण आता मी बी त्याचं किती करू राहिलो हागमत करतो त्याच्यावाली. हा कपडे धुतले त्याला, आंघोळ घातली त्याला मी. हा मला बी घ्या वाटतं गोंड्याला घ्या वाटतं ना.
थांब ना मग माझं जाऊ दे ना गोंड्याला. हा तू आता काय काम कर, तू गाईला चारा कुटार कर, तुला पाणी गिनी पाजून आण बरं, जाय बरं तो तर जाय पाणी गिनी कर पाच त्या गाईला.
जाणे बाबा तू जाणे बाबा तुझ्या गाईना लाता गीता मारल्या तुम्ही काय करू बरं सांग बरं. हा मला एक तर ढोराची सवय नाही. हा ती लात गीत मारली तर काय करू सांग बरं. त्याने भाऊ तू जाणार नाही ते ढोरं वागवेल नाही बाबा, तू जा जा नाही ढोरं वागवेल नाही ना त्याने भाऊ इथून काढून देतो. हा मग लेकराला तरी भेटता येईल मला, भेटता येईल याला इथून काढून देतो आता.
तू तरी हात करू बा. अरे मी दोनदा पाणी कु- चारा कुटार केलं गाईला, तू एकदा तर कर त्या गाईचा चारा चारा कुटार. आणि जाय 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 होय बरं तिकडे चारा कुटार करते गाईचं पटकन जाय.
तर चालेल तुला हा मग कसं गाईचा सारा कुटार कर येऊन कर पोराची हागमत कर. ए बाबा हा जाय बाबा तिकडे मी जाईन इथून निघून. हा मग करत बस एकला. हा हा मग मी जाईन निघून. त्यामुळे करू राहिलो मा पोरगा म्हणून करू राहिलो मी. म्हणलं कोण करतं सांग बरं शिकलं असतं कोण त्याचं. हा ते मला जमत नाही ना. अरे मी का नाही म्हणणार माणूस आहे का सांगणार त्याने भाऊ नाही म्हणणार का? मग पण मला ते जमत नाही ना गायचं का सारा कुटार करणं.
हा, मग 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 पाचतो चारा कुटार गाईला पाणी पाजतो. माझ्या पोराचा मला लाड करतो गोंड्याचा. हा का रे गोंडू का करतो बेटा? हा हा मा गोंडू बेटा मा गोंडू बेटा. हा कप कप हसत हसत खुदू खुदू हसत गोंडू बेटा खुदू खुदू. त्याला मी इंग्रजी शिकवतो. Johnny Johnny yes papa, one two three four one two three four, what is your name what is your papa what is your name what is your मा पप्पा डार्लिंग. आता म्हणायचं गोंडू बेटा वन टू थ्री फोर. एक दोन नाही मराठीत नाही इंग्रजीमध्ये one two three four Johnny Johnny yes papa Johnny Johnny yes papa. ना हाटू हाटू. हा आता माझा गोंडा इंग्रजी बोलला पाहिजे, इंग्रजी इंग्रजी. गोंडू तुला इंग्रजी आलं पाहिजे. हा गोंडू इंग्रजी आलं पाहिजे. मी गोंड्याला इंग्रजी शिकवतो.
ते त्या पोराला अजून त्याचं काही करता येत नाही, त्याचं गाण धुता येत नाही, त्याची हागमत आपण करतो आणि तो आता त्याला इंग्रजी शिकवायला लागला. काय लेका इंग्रजी आता कुठे शिकवतो इतक्या लवकर त्याला? हा हा अरे आधी त्याचा वागव त्याला चांगला आधी, मग इंग्रजी शिकव त्याला. हा काय करतो जॉनी जॉनी येस पप्पा, तो आता जॉनी जॉनी लगे वन टू. हा थांब थांब ना, त्याला मोठा होते जरासा काय मग शिकन तो इंग्रजी, शिकन इंग्रजी तो. उरा रोज टाकतो का तू पोराच्या उरा? हा आता उरा उरा टाकतो उरा. गोंड्याला आधी मराठी येऊ दे, आपण जी भाषा बोलतो लिहितो ही भाषा येऊ दे, मग त्याला इंग्रजी शिकून तू. हा इतक्या लवकर काय करता इंग्रजी? पहिले आई मम्मी बाबा काका मामा मावशी असं आलं पाहिजे, बाबू आलं पाहिजे, हा मग शिकून त्याला इंग्रजी तू. हा मग शिकू ना मराठी होते चांगले, मग पाहते इंग्रजी सर डॅनी.
काय सांगू मी इंग्रजी मी घरी राहिलो. हां हां मला त्याला आधी इंग्रजी शिकवायची माझ्या गोंड्याला. मी इंग्रजीमुळे मागं पडलो, तो नाही पडला पाहिजे. इंग्रजी आली आली असती मी कलेक्टर असतो बाबू. हां पण मला इंग्रजी येईना ना. हां मग त्याच्यामुळे मागं राहिलो मी. आता घोर झाला माया. हां माझ्या पोराला मला इंग्रजी शिकवू ना, इंग्रजी मला इंग्रजी शिकवून म्हणजे शिकवू ना. हां बाबू तुला इंग्रजी शिकणे बरं, इंग्रजी. हां इंग्रजी तुला इंग्रजी आली पाहिजे. What is your name, what do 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 do. हां अशी इंग्रजी आली, फडा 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 इंग्रजी आली पाहिजे माझ्या बाबूला.
अजून बाहेर नाही आलं त्याला इंग्रजी झालं सुरू. हा अंड्यातून अजून हा अजून काय बाबा हे अजून अजून त्याला काहीच नाही येणार, त्याचं हागमत करता येत नाही आणि ते झाला सुरू इंग्रजी. उत्साह जीव आहे तो, इतक्या उत्साह जीवाला इतका भार नसते टाकेन दांडे. आता लग्न पोराला वाटत जीव नाही मग इंग्रजी शिकवलं पाहायला राहिला तो. हा एवढ्या जीवाला भार नसते टाकेत ना. लेकरू याला दिलं ते दप्तर त्याच्या उगाच त्याच्या दप्तर, त्याला दप्तर उचललं जाते, त्याची माय त्याच्यासोबत राहते, पण केवढं मोठं दप्तर आहे पोराच्या पाठ्यावर. असं असं बाबा. हा डॅनी, अरे डॅनी डॅनी
काय म्हणतो रे का, बोल बोल काय म्हणतो रे का?
पा तो हा नातू ऐकायला तर बाबा सगळा फडफडच करू राहिला तो हा नातू. सांगितलं मी पण तो हा नातू ऐकूनच नाही राहिला ना, तो वळवळच करू राहिला काना नातू त्याला कानावरच घेतलं नाही त्यानं काही.
तुला पहिलेच म्हटलं ना का भाऊ की महा नातू शिल्लक आहे, त्याच्या नादी लागू नको तू. मी सांगितलं पहिलेच म्हटलं ना, ऐकतोच मला तो. हां तो कोणाचंच ऐकत नाही, मा नातू लय शिल्लक आहे, तो शिल्लक होईल ते पोट्ट. काय सांगा बाबा, लय शिल्लक आहे ते मा नातू.
हा इसका शिकवावंच लागते आता त्याला, आता बस झालं त्याची लाड, त्याला दणका द्यावाच लागतो आता त्या नाताला.
त्याच लाड आता त्याला दणका शिकून येत नाही, त्याचे लय लाड झाले आता. हां त्याला महा इसका दाखवाच लागणार डॅनीचा, द्या महा नाताला डॅनीचा. हा नातू काय आपण काय करावं, हां काय आपण रिकामे काम करावं. शंभर शिकत पाहतो आता. हां नाही कसं बजेट बसवतो पाहिजे मी त्याच्यावर आता. हां पान कसं बजेट बसवतो.
झाबऱ्याचा काही नादी लागू नका बापा, तो हे जवान आपल्या तो एका एका बुक्कीत कंबडी मुडी बापा होतो. हो तो हे जवान आपण हे बुड्ढे, हो त्याच्या काही नादी लागू नका बापा. नादी लागू जाऊ दे म्हणतात म्हणून मरतात मरतात तिकडे, कशाला ते नादी लागू राहिले तुम्ही झाबऱ्याच्या? ते म्हणले ना आपल्याला काय अंगाला भोकं पडून राहिले का? हा जाऊ दे तिकडे, कशाला नादी लागतात ते झाबऱ्याच्या?
ते तो कुठं बी आडवी टांग टाकू राहिला ना, कुठं क- कोटार मागायला गेलं आडवी टांग टाकले, कुठं गाय मागायला गेलं कुठं तिकडं आडवी टांग टाकले, हा कुठं दूध मागायला गेलं तिथं आडवी टांग टाकतो. तो शिल्लक झाला ते आडव्या टांगा टाकू राहिला ना तो, त्याच्याकडं त्याचं बजेट बसवावंच लागतं ना बाबा. आता बसवतो मी त्याचं बजेट राहून नाही राहिला ना तो शेजारात आपल्याला काय घेणं देणं त्यासोबत, सांगा बरं. हां ओका भाऊ सांगा बरं का तर काय
झाबऱ्या मूर्ख आहे, आपण मूर्ख आहे का? कशाला डोकं डोकं लावतात सोबत? जाऊ दे तिकडं. हा बोलू त्यांना काय बोलायचं चालतं. हा विषय सोडून द्या तुम्ही आता. हा काय डोकं लावू नका त्यासोबत आता. तो झाला हेंड. हा ते त्याचं तो लग्न काही करून दिलं नाही, तो झाला पिसाळला. मग आता त्याच्या नादी लागायला परत नाही आपला. तो हे जवान आणि आपल्या काय बुक्क्यात नीट करीन तो. हा मला नादी लागला तो म्हणतो आपला हा जगन्नाथ. हा नादी लागू राहिला तो आपल्याला. हा त्याच्या नादी लागायला पुरत नाही आपल्याला. हॉटेल मा बाबा लग्न केलं लेकरू रुपये नाही तर मला झाला असतं, मग लग्न झालं असतं तर त्याला असं वाटवायला मग तो करायला त्याच्यामुळे पिसळल्यावानी. हा पिसळल्यावानी करायला तो आपलं मटेरियल वाया झालं. हा असं वाटवायला आराम करायला खिजू राहिला तो. हा म्हणून खिचतो तो.
त्याच्या लग्नासाठी प्रयत्न केले नाही का? हा केले ना, त्यासाठी दोन वर्ष फि- फिरलो ना मी. अरे बापा, तो बेसोर दिसतो ना दिसायला, त्याच्या कोणी पोरी देत नाही त्याला, घाबरायला त्या. हा बेसोर दिसतो ना दिसायला. पहिले टकलं पडेल त्याला, म्हणलं वीक लावतो ते लावित नाही. हा पोरगी त्याला पास करीत नाही, ना पास करते पोरी, त्याला काय करा आपण बरं सांगा बरं. मी दोन वर्ष दोन तीन वर्ष फिरून त्यासाठी लग्नासाठी त्याच्या त्याला पसंत करीत नाही ना, त्या गाड्याला पसंत करीत नाही पोरी, मग काय करा सांगा बरं.
थोडा तो फिरला पण ते आता त्या झाबऱ्याचा विषय म्हणून टाका. चला बरं आता. हा चला चला बरं आता.
हा मी लय फिरलो त्या झाबऱ्याच्या लग्नासाठी, लय पोरी पाहिल्या ना, त्याला टक्कल पडेल. आपण काय करा मग? त्याला म्हणलं वीक लावतो, वीक लावित नाही तो, मग काय करा तुम्ही सांगा बरं, काय करा?
तो झाबऱ्याचा विषय सोडा बरं तुम्ही. गोंड्याला दूध गीत पहा एकदा, दूध प्यायला पहा पाजा त्याला आता.
त्याला दूध पाजावं लागतं ना सकाळी सकाळी आता.
मला मग डोकं खायला उठलं सुटलं त्या बुड्याच्या घरात सांगितलं शांताराम, मला मला समजून सांगितलं शांताराम. भाऊ कस काय मारली चक्कर आली का त्या बुड्याची कथा घेऊन? आता पुन्हा काय कथा मांडता माझ्या बुड्या बुड्याची सांगायला तुम्ही? हा तुम्हाला बरं त्या डांगराच्या निरूप सुचता तो. हा हा तुम्ही निरूप निरूप घेणार डांगराचा तुम्ही त्या माझ्या आबाचा त्याला मार्ग आहे गोळी. मी त्या बुड्याचं काही कथा घेऊन आलो नाही. तो काय म्हटला तुम्हाला का तुमची पोरगी देता का मला असं म्हटलं होता ना तुम्हाला? ए तुला द्यायला तयार आहे झाबरा, तुला द्यायला हा द्यायला तयार आहे तुला मी माय पोरगी. हा हा शांताराम बरोबर मला पोरगी देतो का? हा पोरगी देतो. हा आता दिल गार्डन गार्डन हो गं. जमलं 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 हा जमलं. शांताराम भाऊ देतो मला पोरगी आता. भाऊ काही बंडल गिंडल मारू नका तुम्ही आता, गरीबाच्या पोराला काही लालूच दाखवू नका. हा तुम्ही बंडल नका मारू शांताराम भाऊ. माणसानं तुम्ही मग काय रे बाबा तुझ्याजवळ काय? हा आपल्याजवळ आपण गरीबाचं पोरगं आहे. हो हा आपल्याजवळ काही नाही शांताराम भाऊ. अकबर हे दाखव मग गाजर दाखव भाऊ. हा मग तुम्ही मला काही चकू नका, काय करू नका शांताराम भाऊ. तुला कशाला चकू रे, तू कशाला माझ्या घेऊ? हा झाबरू तू कशाला माझ्या घेऊ? मी तुझ्या शब्दाला मान ठेवतो मी. हा माझी पोरगी तुला द्यायला तयार आहे, मी द्यायला तयार आहे माझी पोरगी तुला तुला देतो मी. पण पण आहे त्याच्यामध्ये पण. हा तुला काहीतरी चांगला धंदा करावा लागेल तुला, चांगला मोठा लट. हा त्याला कमाई करावं लागेल तुला. तर भाऊ हे पण काय पण काय सांगा ना. पण पोरगी तुला द्यायला तयार आहे पण त्याच्यात पण कसं, हा पण पण कसं आहे हे तू ऐकून घे. हा तुला सहा महिन्यात काहीतरी मोठा धंदा करावा लागेल, चांगली कमाई करावं लागेल, तेव्हा मी पोरगी देईन तुला. हा तुला सहा महिन्याचं वक्त देतो मी. त्याला कुठं कलेक्टरची नोकरी लागणार आहे? आपण तर दहावीच शिकले ना, आपलं काय आहे बकऱ्यान ढोरण मेंढऱ्यान गाई याच्याशिवाय काय आपल्याला येतं? जमतं बा. हा तुला बकऱ्याचं नाव बकऱ्याचं हा बकऱ्याचं नाव तुला. भाऊ तुम्ही हे सांगा मग आपल्या काही तो नोकरी काय आपल्या बायचा रोग नाही, पण मी धंदा करू शकतो, बकऱ्या धंदा करू शकतो. सहा महिने धंदा कर. हा तो धंदा चांगला बिझनेस कर सहा महिने चांगला, कुणीकडे वाढला तो धंदा किती नफा झाला किती तोटा झाला हे मला सहा महिन्यात सांग. हा मग सहा महिन्यात मग मी ठरवीन काय तर. हा तो चांगला धंदा केला, चांगला बिझनेस केला, हा तर मग मला काय अडचण माझी पोरगी द्यायला? काय धंद्याचा टर्नओव्हर किती सांग मग. हा मग तो सहा महिन्यात आपण लग्नाचं काय करायचं? हो तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी माझा धंदा आजपासूनच सुरू करतो. मला महाधंदा पसंत आला पाहिजे बा. हा तुम्ही म्हणसाल मग मग धंदा हा करायला मग लाज जाईन असा धंदा असा धंदा म्हणे म्हणू नका तुम्ही. हा मी माझ्या पद्धतीने माझा धंदा करीन, जमते त्याच्यात मी धंदा करतो, त्याचं मला नॉलेज आहे.
धंदा कर फक्त तू कोणताही भंगारचा धंदा केला तरी चालेल मला, पण तो धंदा धंदा असतो तो ज्याच्यातून आपली प्रगती होती होती उन्नती होती, ज्यातून आपला पैसा भेटतो तो धंदा असतो. कोणताही धंदा हा लहान मोठा नसतो, सगळे धंदे सारखेच असते. भंगारचा धंदा काही लहान नाही, तो बी मोठा धंदा आहे. हा आप- आपला कोणताही धंदा केला पण धंदा करायला कमाई करायला पाहिजे तो फक्त, बस आपल्याला एवढंच पाहिजे फक्त. काय नाही मग देतो देतो पोरगी माझ्यावर. हा छोटा मोठा धंदा काही नसतो, लोक नकापासून तर केसापर्यंत धंदा करतात ना, मग त्याला काय लहान मोठा आला तो धंदा धंदा आहे ना, पैसे कमाईचा धंदा आहे. तर मला भेव होता हा मला बकऱ्याचा नॉलेज आहे, मी बकऱ्याचा धंदा करणार आहे. हा आपल्याला त्याचं नॉलेज आहे सगळं, त्याच्यामुळे आपण तो धंदा परफेक्ट करू शकतो आणि त्याचा नफाही कमवू शकतो ना आपण. हा बकऱ्या सांभाळायचं नॉलेज आहे, हा त्याला खाऊ पिऊ घालायचं नॉलेज आहे, सगळं नॉलेज, त्याला गोळ्या पुड्या करायचं नॉलेज, सगळं नॉलेज आपल्या बकऱ्याचं. तोच होलसेल धंदा सुरू करून देतो मग. शांताराम भाऊ कशी घ्यावं लागते, कशी विकावं लागते हे बी मला नॉलेज आहे ना, मग तो धंदा सुरू करतो मग मी. तू कोणताही धंदा कर, हा मला सहा महिन्यामध्ये ह्या महिन्यामध्ये इतका नफा झाला, त्या महिन्यात इतका नफा झाला, पण तू प्रगती पथावर असायला पाहिजे. हा मग तुला मी बिनधास्त माझी पोरगी देईन. हा भाऊ काही वांधा नाही, आता मी आतापासून धंदा सुरू करतो, या महिन्यात तुम्हाला नफा कमवून दाखवतो. हा मी आता आता धंदा सुरू करतो, बकऱ्या धंदा सुरू करतो, एक टिक करतो, इकत आणतो, बाजारात जातो, इकत आणतो आणि धंदा सुरू करतो चांगला बकऱ्याचा आता. हा नंतर भाऊ ते कसं पण आपले पैसे नाही, आपल्याला एका लाखाची मदत करा तुम्ही मग. हा एका लाखाची, हा ते कसं पैसे नाही ना, आपण गरीब. अरे बाबा तू पैसे मलाच मागतो, पोरगी मलाच मागतो, काय रे बरं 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 देव तुला एक लाख नाही दीड लाख रुपये देतो तुला मी, तू फक्त धंदा सुरू कर. तू सहा महिन्यात पण प्रगती करून दाखव. हा प्रगती झाली पाहिजे कसं. हा मग आता मागे पुढे सपाट ते असं झालं नाही पाहिजे, पाहिजे वाकाय गेली ते असं नाही झालं पाहिजे. हा भाऊ तुम्ही टेन्शन घेऊ नका ना, झाला आपला आजपासून धंदा सुरू झाला, झाला सुरू आजपासून धंदा. हा चला मग आता चला चला आता तू जा धंद्याकडे, तू आता हा फक्त उद्या ये माझ्याकडून दीड लाख रुपये घेऊन जाय आणि धंदा सुरू कर. तर भाऊ सकाळी येतो आणि तुमच्याकडून दीड लाख रुपये घेऊन लगेच बाजारात जातो आणि बकऱ्या आणतो. हा दहा वीस बकऱ्या आणतो आणि धंदा सुरू करतो मग बकऱ्याचा. मग आता येऊ कसं येऊ घाबरू मी आता, या मग या तीन महिने मस्त असा धंदा करतो आणि शांताराम भाऊला नफा आणून दाखवतो. मग पोरगी जमली आणि लग्न जमलं, मग आता आपलं कल्याण होणार गड्या. हो.